आभार दौऱ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे व्यासपीठ. खरं तर हा आभार दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. प्रत्येक जण म्हणतोय आभार दौरा कशासाठी? मी तर म्हणतोय हा आभार दौरा नसून हा आधार दौरा आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी आधार देण्याचं काम हे बापूसाहेब भेगडे आणि बाळाभाऊ भेगडे यांनी या ठिकाणी केलेले आहे. तेवीस तारखेचा निकाल आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी ऐकायला मिळाला, पाहायला मिळाला. प्रत्येक कार्यकर्ता त्या निकालानंतर खचून गेला, दुखला. अशा कार्यकर्त्याला अशा प्रसंगी जर सगळ्यात पहिला आपल्याला काय करायचं असेल तर तो आधार द्यायचा, म्हणून हा आभार दौरा त्या ठिकाणी सगळ्या आमच्या सर्व पक्षीय नेते मंडळींनी करण्याचा ठरवला. तेवीस तारखेच्या निकालानंतर तालुक्यातली राजकीय परिस्थिती आपण सर्वजण पाहतोय. मला वाटतं आपल्या मनातही नव्हतं असा निकाल त्या दिवशी या मावळकर जनतेला, आपल्या तालुक्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आपला पराभव मित्रांनो झालेला नाहीये, हा घडून आणलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जो उमेदवार आदल्या दिवशी आपल्या नेत्याला सांगतोय की माझं शीड धोक्यात आहे आणि तो उमेदवार निवडणूक झाल्यानंतर सांगतोय की मी एक लाख वीस हजारांनी निवडून येईल, हा नक्की विश्वास आला कुठनं याची खरं आपण या ठिकाणी निरीक्षण केलं पाहिजे, याचं आपण खऱ्या अर्थाने परीक्षण केलं पाहिजे. अशा पद्धतीची निवडणूक ही या मावळ तालुक्यामध्ये झाली. बऱ्याच जणांना वाटतं की आम अण्णा या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. मी पराभूत मानत नाही. आपल्या सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनातला आमदार कोण असेल तर त्या ठिकाणी बापूसाहेब भेगडे. आणि एक कोटी पन्नास लाख रुपये खर्च करून आणि पैशाने विकत घेतलेले आमदार कोण आहे तर हे आपल्याला माहिती आहे. ही खोटी प्रतिष्ठा विकत घेऊन त्या ठिकाणी निवडणुका जिंकायच्या. आज आपण सर्वजण या निवडणुकीच्या निकालानंतर तालुक्याभरामध्ये सगळेजण पाहतोय, कुठल्याच कार्यकर्त्याच्या त्या विजयी झालेल्या उमेदवाराच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत नाही. का बरं?
त्यांनाही माहिती आहे की आपला पराभव झाला होता, फक्त हा पराभव आपला कशामुळे वाचला तर तो ईव्हीएम मुळे वाचला, हे सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रात अनेक अशी उदाहरणं येत आहेत. ईव्हीएमच्या मतांमधला फरक आणि झालेल्या मतांमधला फरक आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळं पराभवाने खचून जाऊ नका. पराभव होतो, तो आपल्याला विसरावाही लागतो. विसरायचं कसं ना, त्या अण्णांकडनं आपण शिकलं पाहिजे. अरे ज्या दिवशी निकाल होता त्याच दिवशी दुसऱ्या फेरीच्या दिवशी अण्णांनी आपला पराभव मान्य केला आणि दुसऱ्या दिवशी बसून आमच्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना बोलून घेतलं की आता आपल्याला कामाला लागायचं. त्यांच्याकडं बघितल्यावरती जी ऊर्जा आम्हाला मिळाली ना, ती खरी आम्हाला त्यांच्याकडनं प्रेरणा मिळण्यासारखी. दोन दिवस आम्ही पण पराभवाने खचून घरात बसलो होतो, पण मला भाऊंनी फोन केला, अण्णांच्या जवळ ज्यावेळेस गेलो त्यावेळेस वाटलं अरे आपला नेता खचला नाहीये तर आपण का खचायचं. आणि एक निवडणुकीने आपण म्हातारे होणार नाहीये, येणाऱ्या प्रत्येक निवडणुका आता आपल्याला जिंकायच्या, त्या दृष्टिकोनातनं कामाला लागायचं. अशा अनुषंगाने अण्णांनाही वेदना झालेल्या आहेत, लक्षात ठेवा, मानसिक झालेले आहेत, आर्थिक झालेले आहेत, पण ते विसरून अण्णा आज आपल्या सगळ्यांना आधार देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. समोरचे उमेदवार आपल्याला माहिती आहेत, पुष्पगुच्छ आनंद व्यक्त करतायत, घरात बसून करतायत. अरे आपला उमेदवार या ठिकाणी प्रत्येक गावात प्रत्येक गणात येतोय आणि आपल्याला आधार देतोय, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला? अशा पद्धतीचं नेतृत्व या तालुक्याला मला वाटते जनतेला कळलं नाही, पण येणाऱ्या दिवसामध्ये जेव्हा केव्हा कळल तेव्हा त्यांना त्यांची चूक लक्षात येईल की आपण एक चांगलं नेतृत्व गमावलं. आमच्या तरुण पिढीला भविष्यामध्ये जर कोण चांगली दिशा देणारं होतं तर ते बापूसाहेब भेगडे होते, हे त्या जनतेला येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे कळणार आहे, एवढं मला सांगायचंय. अण्णांनी आपल्या भावना, आपल्या अश्रू या रोखून धरल्या. मित्रांनो, म्हणतात राजाच्या डोळ्यात कधी अश्रू दिसत नाही. खरे, अण्णांच्या डोळ्यात अश्रू दिसले नाही याचा अर्थ अण्णा काय कुठं दुखावले गेले नाहीत का? गेल्यात. पण आपल्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी आपल्या डोळ्यातले अश्रू थांबवले आणि ज्या कार्यकर्त्यांचे अश्रू त्या ठिकाणी गळतायत, ज्या ठिकाणी आपले कार्यकर्ते रडतायत, त्या कार्यकर्त्यांचे अश्रू पुसण्यासाठी खऱ्या अर्थाने हा आभार दौरा अण्णांनी त्या ठिकाणी आयोजित केला. मला वाटते पराभवाने खचून जाऊ नका. तुम्हाला वाटत असेल की पाच वर्षात आम्हाला आता कोण बघणार, अरे आम्ही आता सगळेजण एकत्र आहे ना.
तुमचा भाजपवाल्याला वाटायचं आमचा एकच नेता आहे, अरे आता आठ दहा जण आम्ही नेते तिथं. मनसेवाल्याला वाटायचं आम्ही वाटायचं त्याला की आमच्याकडे एक नेता आहे, अरे आता आम्ही दहा दहा बारा जण आहे. असं कुठं वाटून घेऊ नका की आपल्या मागं आता कोण नाही. आपल्या मागं सगळ्यात मोठी ताकद बापू अण्णा आणि बाळाभाऊंची ताकद आहे या ठिकाणी. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मावळात काय झालं याच्याशी देणं घेणं नाही, पण महाराष्ट्रात काय झालंय आपल्याला आज माहिती आहे. त्या ठिकाणी देवेंद्र भाऊ फडणवीस हे आता मुख्यमंत्री होत आहेत, गृहमंत्री होत आहेत. त्यामुळे काळजी करू नका, आपला आमदार आणि आपले गृहमंत्री कोण आहे इथं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी कुठली चिंता करायची नाहीये की आपल्याला कुठं त्रास होईल, आपण निवडणुकीमध्ये बऱ्याच डोळ्यावर आलोय, असल्या गोष्टी आता कुणी व्यक्त करू नका. येणाऱ्या निवडणुकीसाठी आता कामाला लागायचंय. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यानंतर ग्रामपंचायती असतील, सोसायट्यांच्या निवडणुका असतील, या निवडणुकीत आता सक्रिय व्हायचंय आपल्याला. आणि सगळ्यात महत्वाची आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची अशी आहे की काल बाळाभाऊंनी त्या कुसगावच्या ह्याला चांदखेडच्या गाणामध्ये घोषित केलंय की आपल्या सर्वांना एक छत्र हे वडगाव सारख्या ठिकाणी मिळालं पाहिजे, म्हणून एक जनसंपर्क कार्यालयाची मोठ्या त्या ठिकाणी निर्मिती करायचं ठरवलंय. येत्या महिन्याभरामध्ये आपल्याला सगळ्या नेत्यांना भेटता येईल असं छत्र त्या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून वडगाव या ठिकाणी लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहे. प्रत्येक आठवड्याला आम्ही सर्व नेते मंडळी भेटणार आहे. तुमची शासकीय कामं असतील, निमशासकीय कामं असतील, इतर काय अडचणी असतील, त्या ठिकाणी आम्ही सगळेजण सोडवण्यासाठी आम्ही त्या कार्यालयामध्ये प्रत्येकाला दिलेल्या दिवशी आम्ही बसणार आहोत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही थांबणार नाहीये, घरात बसणार नाही, हे सगळी मनातली पहिली शंका काढा. मला माहिती आहे विरोधकांनी तुम्हाला किती त्रास दिलाय निवडून आल्यानंतर, तुमच्या घरासमोर येणं, फटाकडे वाजवणं, असे बरेच प्रकार झालेले आहेत. पण ही आग पण विझून देऊ नका. ही जी आपल्याला लागलेली आग आहे ती विझून देऊ नका. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या आगीचं रूपांतर भविष्यात आपल्या विजयाकडे जाईल अशी वाटचाल आपल्याला त्या माध्यमातून करायचंय. एवढंच मला सांगायचंय. अण्णा तर आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतीलच, तुमच्यासारखंच आम्ही पण डिप्रेशन मध्ये गेलो होतो पराभवानंतर, पण अण्णांच्या सानिध्यात आलो त्या दिवशी अण्णांनी त्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं, त्यानंतर आम्ही आमचं डिप्रेशन बाजूला ठेवलं आणि कामाला लागलो. अरे मला खरंच सांगायचंय, पराभव झालेल्या उमेदवाराच्या साठी एवढी लोक कधी जमतात का? विचार केला पाहिजे. परवाच्या दिवशी अण्णांच्या कारखान्यावरती जी बैठक झाली, फक्त मेसेज गेले होते कार्यकर्त्यांना, कुणी आयोजित केली होती काय माहिती नाही आम्हाला.